नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहे पाया सूप. हे सूप बोकड्याच्या किंवा बकऱ्याच्या पायापासून बनवले जाते. हे सूप खूप पौष्टिक असतं आणि चविष्टसुद्धा. बऱ्याच वेळा कॅल्शियमची कमतरता, कंबरदुखी, पायदुखी किंवा हाडांची कसली इंजुरी झालेली असली, फ्रॅक्चर असले तर त्याच्यासाठी बऱ्याच वेळा डॉक्टरसुद्धा हा सल्ला देतात की एक दिवस सोडून प्या, याच्यात खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे. हा सूप एकदम रामबाण आहे, कसल्याही आजारपणाला एकदम ठीक करते. चला तर आपण याची रेसिपी बघूया. मी इथे चार पाय घेतलेले आहे आणि मी हे एकदम व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. आपल्याला शॉपवर जरी व्यवस्थित साफ करून देतात तरी त्याला बारीक बारीक केस असतात, तर ते आपण व्यवस्थित नीट साफ करून घ्यायचे आहे. मी ते लसण अद्रक घेतलेली आहे आणि हे मी जायफळचं छोटंसं तुकडं घेतलेलं आहे, त्याला ठेसून घेत आहे. जायफळाने ना या सूपमध्ये खूप चांगली टेस्ट देतं, प्लस याने खूप छान झोपसुद्धा लागते. लहान मुलांना जर द्यायचं असेल तर थोडं कमी क्वांटिटीत द्या. त्याची साल वेगळी करा आणि पावडर वेगळी ठेवा. आणि मी एक अख्खा कांदा घेतलेला आहे, त्याला तर फोडणी देऊया. कुकरमध्ये इथे तूप वापरलेलं आहे, तेल वापरायचं नाही आहे आपल्याला. मी इथे एक ते दीड चम्मच तूप वापरलेलं आहे. व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. मी इथे लसणाच्या डायरेक्ट पाकळ्याच टाकलेल्या आहे आणि अद्रकसुद्धा मोठ्या काप ठेवलेले आहे आणि कांदासुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला हे दोन मिनटं. आणि मी इथे थोडंसं जिरं टाकून घेत आहे, अर्धा चम्मच. आपला कांदा आणि लसण वगैरे सगळं व्यवस्थित परतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं आपल्याला पाये टाकून घ्यायचे आहे आणि पायांना सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मम्मा, कट करून दे ना मला.
आणि इथेच आपल्याला जायफळची पावडर टाकून घ्यायची आहे
मला कोणतं काय पाहिजे? मला संत्रा नाही पाहिजे, ऍपल पाहिजे.
आणि आपल्याला अर्धा चम्मच हळदसुद्धा टाकायची आहे. आणि मी इथे थोडंसं तिखट वापरलेलं आहे जेणेकरून त्याला छान टेस्ट यावी. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सूप हिवाळ्यामध्ये खूप खूप जास्त प्रमाणात पिल्या जाते. इथे आपल्याला झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित त्याला होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला इथे बॉईल एका पातेल्यात बॉईल करायला पाणी ठेवायचं आहे, एक ते दीड ग्लास. याला थोड्या जास्त सिट्ट्या घ्यावं लागतात, त्याच्यामुळं पाणीसुद्धा एक्स्ट्रा टाकायचं आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. आणि ते निदान पाच ते दहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, जेणेकरून ते व्यवस्थित हाडंसुद्धा बारीक झाले पाहिजे चावल्यानंतर. त्याला इतकं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. चला तर आपलं सूप इथे रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण हे लहान मुलांना भातासोबत सुद्धा देऊ शकतो किंवा डायरेक्ट पिले तर अतिउत्तम. तुम्हाला जर माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
तुला काय झालं? मला काहीच नाही, मला पाणी काहीच नाही. तसं नको करू. मला पाणी टाकू दे. नाही, हा स्प्रे.